चंदगडमध्ये एक लाख रोपे निर्मिती आणि मोफत वाटपाचा यशस्वी उपक्रम. वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून ॲडव्होकेट संतोष मळवीकरांचा सन्मान. आता झाडे लावण्याऐवजी संवर्धन महत्त्वाचं, मळवीकर.
चंदगड तालुक्यात सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळ्यात तब्बल एक लाख रोपांची निर्मिती करून मोफत वाटप आणि वृक्ष लागवडीचा यशस्वी कार्यक्रम राबवल्याबद्दल वनपरिक्षेत्र कार्यालय चंदगडकडून ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष हळदणकर, दत्तू पेडणेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. परिक्षेत्र वनाधिकारी टी आर गायकवाड यांनी मळवीकर यांच्या कार्याचं कौतुक करताना भविष्यातही वृक्ष लागवड आणि जनजागृतीसाठी त्यांचा सक्रिय सहभाग लाभावा अशी अपेक्षा व्यक्त केली. उत्तर देताना ॲडव्होकेट मळवीकर म्हणाले, मी माझ्या आयुष्यात तेहतीस देश पाहिले, पण भारतासारखा देश कुठेच नाही. चंदगड म्हणजे स्वर्ग आहे, परंतु वृक्षतोडीचा फटका आपल्याला बसलाय. त्यामुळे आता झाडे लावण्याइतकेच त्यांचे संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. वयाच्या चाळीशीपर्यंत मी एक लाख रोपांची निर्मिती केली असून आता आणखी एक लाख झाडे जगवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन परिमंडळ वन अधिकारी कृष्णा डेळेकर यांनी केलं. यावेळी परिमंडळ वन अधिकारी वर्षदा कानकेकर, मिरवेल सागर पाटील, संपत पेडणेकर, दयानंद गावडे, प्रकाश गावडे, संभाजी मळवीकर यांच्यासह वनरक्षक, वनसेवक आणि वन्यजीव बचाव पथक सदस्य उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.